PARIS Foundation सादर करत आहे मानसिक आरोग्याविषयीचं हे खास माहिती सत्र. सूर्यप्रकाश आणि आपलं मानसिक आरोग्य, काय संबंध आहे यांचा? चला जाणून घेऊया. आपल्याला कधीकधी खूप उदास वाटतं, नाही का? असंच काहीही कारण नसताना लो वाटतं. ही भावना अनेकांना ओळखीची वाटते. आपलं बहुतेक आयुष्य जर घरात किंवा ऑफिसमध्ये जात असेल तर याचं उत्तर अगदी सोपं असू शकतं. निसर्गाकडेच यावर एक सोपा आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी मोफत उपाय आहे. यासाठी महागडी थेरपी नको. निसर्गाचा सर्वात जुना डॉक्टर आहे ना सूर्य. अगदी सोप्या भाषेत सूर्यप्रकाश म्हणजे आपल्या मनाच्या बॅटरीचा एक नैसर्गिक चार्जरच आहे. पण हे नेमकं घडतं कसं? चला यामागचं विज्ञान समजून घेऊया. सूर्यप्रकाश त्वचेवर पडताच सेरोटोनिन नावाचा हॅप्पी हॉर्मोन तयार व्हायला लागतो. फरक बघा, सेरोटोनिन जास्त असेल तर शांत वाटतं आणि कमी झालं की चिडचिड वाढते. आता थोडं व्यापक पातळीवर पाहूया. उजेड आणि अंधार यात किती फरक असतो. स्वीडन, नॉर्वेसारख्या देशात सूर्यप्रकाशाअभावी Depression येतं. त्यावर लाईट थेरपी दिली जाते. आणि गंमत म्हणजे आपल्याकडे भरपूर ऊन असूनही आपण मात्र सूर्यप्रकाश कमतरतेचे बळी ठरतोय. मग यावर आपण काय करू शकतो? काही अगदी सोपे उपाय आहेत. रोज फक्त 10 ते 20 मिनिटं एवढा वेळ उन्हात घालवला तरी मूड सुधारतो. आणि हे करणं किती सोपं आहे बघा. फक्त या 3 सवयी लावून घ्या. चला तर मग या सगळ्याचा निष्कर्ष काय ते पाहूया. एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, झाडांसारखंच माणसालाही प्रकाशाची गरज असते. म्हणून पुढच्या वेळी मूड ऑफ असेल तर फोनऐवजी जरा खिडकीबाहेर बघा. सूर्य वाट पाहतोय. मनाचे खेळ हे सत्र सादर केलं आहे मानसतज्ज्ञ डॉक्टर अजित पाटील यांनी. PARIS Foundationच्या या सादरीकरणात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
मनाचे खेळ, PARIS Foundation.